Hello, good morning. कसे आहात? मस्त ना? मी पण छान आहे. हे बघा, आपल्याला जीवनात मोठं व्हायचं असेल तर ही एक गोष्ट आजचे आज करायची. हे बघा, प्रत्येकाला आपल्याला आज आपण आहोत त्याच्यापेक्षा मोठं व्हायचं आहे. Am I right? आपल्याला जीवनात काहीतरी साध्य करायचं आहे. मला मोठं व्हायचं आहे. मला आज आहे असं नको. हे तुमचे मनात असलं तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. मग पूर्ण ऐका आणि आजचे आज जे काही सांगतेय मी तर अंमलात आणा. पहिल्यांदा मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते, मग त्या गोष्टीच्या आधारावर ना तुम्हाला काय करायचं आहे हे कळेल. एकदा काय झालं, एक गुरु म्हणजे संन्यासी त्यांचे शिष्याबरोबर चालले होते. जाता जाता संध्याकाळ झाली म्हणताना ते एक घर दिसलं, तिथे थांबायचं ठरवलं. ते थांबू का विचारले. हो थांबा म्हणाले. भरपूर शेत रिकामं पडलेलं दिसत होतं, काही केलेलं नव्हतं, तसंच नुसतं शेत उघडं पडलेलं आहे. मग ते घर मालकाला विचारले, हे तुझंच आहे का शेती? सगळी शेती म्हणजे जागा. हो म्हणालाय. तो म्हणाला, माझे वडील आजोबा वगैरे असताना करायचे, पण मी काही करत नाही. अहो कशाला करायचं, माझ्याकडे एवढी छान गाई आहे बघा, ती गाई एवढं दूध देतीये, दोन्ही वेळचं दूध आम्ही विकतोय, आमचा दिवस छान जातोय. मग कशाला राबा करा, ते कष्ट करा, कोण सांगितले आहे? हे आराम चालले बघा. सकाळी दूध काढायचं, नेऊन दूध केंद्रात घालायचं, संध्याकाळचं काढायचं, दूध केंद्रात घालायचं, मग दिवसभर झोपून आराम राहायचं. कशाला काय पाहिजे करायला. तसं ते संन्यासी म्हणाले, अहो असं काय म्हणता, तुम्हाला ह्याच्यापेक्षा मोठं घर बांधता येईल आणि काही चांगलं करता येईल. अहो नको, कोण सांगितलं एवढं सगळं आहे, हे ठीक आहे, एवढंच राहायचं, कोणाला पाहिजे एवढी झंझट म्हणाला.
मग झालं, रात्री झोपले. मध्यरात्री संन्यासी उठले आणि ते त्या गाईला सोडलं आणि आपण जाताना आपल्याबरोबर ते गाईला घेऊन गेले आणि लांब कुठेतरी गोशाळेत सोडून टाकले त्या गाईला आणि आपण पुढे गेले. ते शिष्यानं विचारलं, अहो गुरुजी का असं केलात? तो बिचारा ते दुधावरनं ज जगत होता, त्याचं चाललं होतं पोट पाणी सगळं, तुम्ही असं का केलात? ते म्हणाले, तुला कळेल थोडे दिवसानं. मग ते सगळं त्यांचं पर्यटन केले, सगळं चातुर्मास वगैरे संपला, मग परत यायला लागले. परत येताना बघतात तर काय, हे घराच्या आजूबाजूला सगळी फळाची झाडं, हं फळं भरलेली, भाज्या भाज्या अगदी भरलेल्या सगळीकडे. हं बघितलं, त्या घरी गेले, पाणी मिळेल का विचारलं, पाणी दिलं त्यांना, जेवण दिलं. आणि तो माणूस म्हणाला, स्वामीजी तुमचे तुमचे पाय आमचे घराला लागले, तो एक दिवस अतिशय चांगला दिवस होता बघा म्हणाला. हे विचारलं, अरे काय झालं, असं काय झालं त्या दिवशी? तो म्हणाला, त्या दिवशी माझी गाई कोणतर चोरून नेली आणि गाई गेल्यावर म्हटलं आता काय करायचं, जागा तर एवढी माझी पडलेली आहे म्हणताना मी भाज्या बिज्या पिकवल्या, हा पिकवायला लागलो आणि फळांची झाडं लावली, भाज्या अशा आल्या बघा, मी भाज्या रोजच्या रोज विकतो बाजारात जाऊन आणि एवढे पैसे मिळतात, माझं जीवनमान एवढं सुधारले. आता वर्षभरात मी घर पण छानपैकी मोठं घर पण बांधणार आहे. आताच बघा मी मोठी गाडी घेतली आहे, घरात सगळं किती छान चाललंय, त्यामुळे खूप छान झालं म्हणाला. ती गाई चोरीला गेली त्यामुळे हे सगळं मी केलं, नाही ते काय होत होतं, फक्त ते गाईचं दूध आहे, गाईचं दूध टाकत होतो, आमचं जेवण खर्च वगैरे राहणीमान चालत होतं. ती गाई चोरीला गेली, खूप एक टर्निंग पॉइंट होता माझ्या जीवनातला म्हणतो तो. तसं शिष्य गुरुकडे बघतो, त्याला समजते आपले गुरुनं हे कशासाठी केलं होतं म्हणून.
आपले सगळ्यांचे जीवनातही असंच आहे बाळांनो. आपण आहे हे कम्फर्ट झोन सोडून बाहेर पडायला तयार नाही. नवीन काही शिकायला आपण तयार नाही का? कम्फर्ट झोनचे बाहेर जाऊन करतो आहे तर बिझनेस आणि मोठा करून आणि नवीन स्वरूपात करायला तयार नाहीत का? आहे हे तर आम्ही सुखी आहोत, कशाला पाहिजे हां. त्यामुळे आपण कम्फर्ट झोन बिलकुल सोडायला तयार नाहीत. ते कम्फर्ट झोन आपण सोडायला तयार नाही, त्यामुळे आपलं काही भलं किंवा चांगलं होत नाही. का आपण सोडत नाही तो कम्फर्ट झोन? आपल्याला काही नवीन आव्हानं पेलायला नको असते किंवा नवीन काही शिकायला नको असते, नवीन काही करायला नको असते. आहे तर हे छान चालले, बस आहे. एखादा भिकारी दिसला तरी त्याला वाटते आपण भीक मागत असतो, हे छान आहे, उगीच कशाला कष्ट करायचं, हां, कुठे नोकरी कशाला जाऊन करू, कामं कितीतरी पडलेली आहेत. तुम्ही एम I D सीत वगैरे जावा, सगळीकडे बोर्ड आहेत कामगार पाहिजेत म्हणून. धडधाकट असतो तो, पण तो भीक मागत फिरतो का? त्याला वाटत नाही हे मानाची भाकरी आपण काम करून मिळवतो, ती मानाची भाकरी किती मौल्यवान आहे. का तो तयार नाही? त्याला हे कम्फर्ट झोन सोडून जायचं नाही, म्हणून त्याची प्रगती होत नाही. आपल्याला सुद्धा काही नवीन शिकायचं म्हटलं की अयो नको बाबा, आपण काहीतरी लेम एक्सक्यूज देतो, वयाचं द्याल किंवा आणि काही द्याल, मी अहो छोटे गावात आहे, इथे काही अवेलेबल नाही. अहो छोटं गाव सोडा ना, जावा की मोठे गावात, प्रयत्न तर करा. त्यामुळे आपला प्रॉब्लेम म्हणजे आपण कम्फर्ट झोन सोडायला तयार नाही, त्यामुळे आपली प्रगती होत नाही. इथे कोण आपल्याला अडवते? आपणच आपल्याला अडवतो. आपण आहे हे अगदी ठीक आहोत, ठीक आहे, पुढे काही ह्याचे पलीकडे बाहेर जायची माझी तयारीच नाहीये का? हे आहे हे ठीक आहे, बदल न नको आहे मला.
हे कम्फर्ट झोनमध्ये मी ठीक आहे, नो डाऊट, उद्या मी दुसरीकडे गेल्यावर तो पण आपल्याला कम्फर्ट झोन बनू शकतो. तुम्ही तिथे स्थायिक झालात, एव्हरीथिंग ओके असं झाल्यावर तो पण तुम्हाला कम्फर्ट झोन वाटू शकेल. पण आत्ताचे घडीला तुम्ही हे सोडून जायला तयार नाही हा कम्फर्ट झोन, म्हणून तुमचे बदल होत नाही. तुमचं फायनान्शियल डेव्हलपमेंट होत नसेल, तुमचं रिलेशनमध्ये डेव्हलपमेंट होत नसेल, तुमचं स्पिरिच्युअल डेव्हलपमेंट होत नसेल, हे सगळं कशासाठी तिथलं तिथे थांबले का? म्हणजे आपण कम्फर्ट झोन सोडत नाही. त्यामुळे आजच काय करूया, आपण सगळे ठरवूया, नाही मला काहीतरी मोठं करायचं आहे, मग मी काय करणार, काय करणार मी आहे ह्याचेपेक्षा काहीतरी वेगळं शिकणार, वेगळं करणार. त्यामुळे मी कम्फर्ट झोनचे बाहेर पडणार. ह्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडला का नाही, मला हे जग किती मोठं जग दिसेल आणि ते मोठे जगात मी आजचेपेक्षा मोठं करू शकतो. त्यामुळे आज आपण सगळ्यांनी ठरवायचं ना, आपला कम्फर्ट झोन सोडून पुढे जायचं. अच्छा, have a good day.